आज दुपारी 3 वाजता पंढरपूर शहरचे पोलीस अधिकारी गोसाई साहेब, ASI Deshmukh आणि अन्य 10 ते 15 जण आज माझ्या घरी येऊन कुठलंही सर्च वॉरंट नसताना घराची झाडाझडती घेतली. अनेक वेळा त्यांना मी विचारलं, कशासाठी तुम्ही घराची झाडाझडती घेताय? कुठलंही कारण त्यांनी मला दिलेलं नाही, कुठलंही त्यांनी वॉरंट मला दाखवलेलं नाही. ह्या सर्व झाडाझडतीमध्ये त्यांना काहीही हाती लागलेलं नाही. कुठलीही रक्कम असू द्या, कुठलीही काही आक्षेपार्ह गोष्ट त्यांच्या हातात लागलेली नाही. आणि त्यांनी मला लेखी देणं गरजेचं होतं की बाबा तुमच्या ह्या घराच्या झडतीमध्ये काही हातात लागलेलं नाही. तसंही कुठल्याही प्रकारचं लेखी मला दिलेलं नाही, कुठलंही सर्च वॉरंट दाखवलं नाही आणि कुणीही साक्षीदार पुरावा ह्या कारवाईमध्ये त्यांनी ठेवला नाही. अशा सर्व कारवाईचा कुठल्या आधारे तुम्ही हे कारवाई करताय असे प्रश्न विचारल्यानंतर आम्हाला एक जणांनी सांगितलं म्हणून आम्ही कारवाई करतो एवढंच उत्तर दिलं आहे. मला स्पष्ट सांगायचं आहे, हे सरकारच्या दबावाखाली हे पोलीस प्रशासन वागत आहे. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं 2 उमेदवार माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी जाहीर केल्यानंतर अवघ्या 2च दिवसामध्ये आज आमच्या घरावर आज धाडी टाकून पोलीस आम्हाला दबावतंत्र वापरत आहे. आमची बदनामी कशा पद्धतीने होत आहे ह्यासाठी सरकारच्या दबावाखाली पोलीस प्रशासन काम करत आहे. ह्या पोलीस प्रशासनाची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि योग्य ती कारवाई करण्यासाठी निवडणूक आयोगाने ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. 2 दिवसापूर्वी विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोरील फुल विक्रेते आणि प्रसाद विक्रेत्यांवर सुद्धा इथल्या पोलीस प्रशासनाने काठी हल्ले केले आणि तिथं अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांना उठवण्यात आलं होतं. त्यामुळं जी काही कारवाई 353 इथल्या लोकप्रतिनिधी आमदार भारत भालकेवर झाली आणि अन्य कार्यकर्त्यावर झाली, त्या घटनेशी आमचा कसलाही संबंध नसताना, काही संबंध नाही तरीसुद्धा ह्यात आम्हाला कोणी वळण्याचा प्रयत्न करू नये. परंतु पोलीस प्रशासनाने जी केलेली कारवाई आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि पक्षपाती आहे. कारवाई करायची असेल तर दोन्ही पक्षावर होणं गरजेचं आहे. कारण जसं सरकारी कामामध्ये हस्तक्षेप केला म्हणून तिथल्या काही कार्यकर्ते असतील किंवा आमदारावर गुन्हा दाखल होत असेल, पण उद्धटपणे वागलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर आणि पोलीस प्रशासनाने तिथं बेकायदेशीररित्या पोलीस चौकी अतिक्रमणामध्ये अतिक्रमण केलेल्या त्या पोलीस चौकीच्या माध्यमातून, तर त्यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं आहे. ह्या सर्व प्रकाराशी आमचा काहीही संबंध नाही.